नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण को कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन हजार नऊशे साठ क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता बावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तेरा हजार चारशे एकोणचाळीस क्विंटलची तर किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता सदतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सव्वीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहा क्विंटलची तर किमान दर होता बावीसशे रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सव्वीसशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीनशे नव्याण्णव क्विंटलची किमान दर होता बावीसशे रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बारा हजार एकशे एकवीस क्विंटलची किंमत होता बाराशे रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता बावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार पंचवीस रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला आंदरसूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन हजार क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार बावन्न रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अठराशे तीन क्विंटलची तर किमान दर होता आठशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता सव्वीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहा हजार तीनशे पन्नास क्विंटलची किमान दर होता अकराशे दोन रुपये, कमाल दर होता बत्तीसशे तेहतीस रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो नऊ हजार आठशे नव्वद क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता एकतीसशे एक्क्याऐंशी रुपये व सर्वसाधारण दर होता एकोणतीसशे तीस पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बाराशे क्विंटलची किमान दर होता बा एक हजार एकवीस रुपये, कमाल दर होता एकतीसशे नऊ रुपये व सर्वसाधारण दर होता अठ्ठावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सोळा हजार दोनशे क्विंटलची तर किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता बत्तीसशे सदुसष्ट रुपये व सर्वसाधारण दर होता एकोणतीसशे रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.